मी आंबेगावकर बोलतोय. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अमोल जाधव आणि आपण पाहतात Pune superfast. कळंब जिल्हा परिषद गट, कळंब पंचायत समिती गण आणि ह्या गणामधील हे गाव जे आहे हे महाळुंगे पडवळ हे गाव, या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी आल्यानंतर जे यापूर्वी निवडून आलेले जे जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील यांनी या गावामध्ये काम केले आहेत का, नक्की लोकांशी जनसंपर्कात होती का, लोकांचे त्यांनी काम केले आहेत का, हाकेल धावून आलेले आहेत का, तसंच या या मतदारसंघामध्ये या जिल्हा परिषद पंचायत समिती ग- गणामध्ये कुठेतरी नवीन चेहऱ्याला संधी मिळेल का, या सर्वांचा आपण लेखाजोखा घेणार आहोत, मतदारांशी चर्चा करणार आहोत, नक्की त्यांचा कल कुणीकडे आहे, सध्याची या ठिकाणची परिस्थिती काय आहे, या सर्व जाणून घेणार आहोत. चला तर मग दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आलेली आहेत, काय सांगा, जुनी जी लोक होते त्यांनी कामं केली आहेत का आणि तुम्ही त्या कामावरती इथं महाळुंगे पडवळचे लोक समाधानी आहेत का?
नुसती कामं म्हणून जमत नाही, कामं दिसायला पाहिजे ना. आता त्यांची जमीन आमच्या वाडीतूनच वरती रस्ता आहे त्यांना, पण आम्हाला जायला नाही व्यवस्थित रस्ता.
म्हणजे तुम्ही जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा परिषद सदस्य तुलसीताई बरोबर बद्दल बोलताय का तुम्ही?
आमच्यापर्यंत आहे, आमच्या वाडीपर्यंत आहे सदस्य. हा हो.
हां बोला.
तर आता त्यांची जमीन आमच्या तिकडं वरती आहे, पण तो वरती जायला जर बघितलं तर ते खड्डे आणि काय कसे परिस्थिती आहे, इतकी बेकार परिस्थिती का गाड्या अशा पडत्यात उदरमळ्यात.
राहता कुठं तुम्ही? उदरमाळा.
हो, वरती हा चास मग एक इथं गिरवली रस्ता आहे तो, त्या गिरवली रस्त्यापासूनच चा त्यांच्या जमिनीकडे जायला रस्ता आहे चासमध्ये.
उदरमाळ्यापासून त्यांच्या चाचक जायला. हां हां
हा, तर तो रस्ता त्यांना आजपर्यंत करता आला नाही दहा वर्षात. हां, आता ते उम हा आठ वर्षात आठ वर्ष झाले आता कंप्लीट, तरी त्यांनी रस्ता केला नाही तो, त्यांनी करायला पाहिजे नव्हता.
आठ वर्षामध्ये
हां
म्हणजे तुम्हाला असं माझ्या कामं केली नाही का निवडून आल्या त्यांनी?
हा, निवडून आले नाही गावामध्ये, त्यांनी आलेच नाही, तोंडही दाखवलं नाही.
निवडून आले आणि निवडून
हा, आता परत डायरेक्ट आठ वर्षांनी आलीत.
कधी आज सकाळी पाहिलं तुम्ही
हो, चौकामध्ये आज आहेत ना ते.
प्रचाराला?
हो,
बरं, मला एक सांगा, उषाताई कानडे पंचायत समिती कळंबसाठी निवडून आल्या होत्या, त्यांचं काम कसं आहे उषाताई कानडे?
त्यांच्याबद्दल नाही आम्ही काय सांगू शकत, कारण का हे आम्ही आमच्या परिसरामधले सांगत.
हां, नाही इथलेच ते निवडून इथून झाले,
हां, नाही नाही, इथूनच आलेलं आहे माहिती आहे, पण आम्ही कसं आहे म्हणजे सांग, आमचा जो आम्हाला जे दिसते ते सांगतो आम्ही.
यावेळी बदल होईल का?
नाही, ह्यावेळी बदल निश्चित होईल.
निश्चित होईल, नवीन चारला संधी मिळेल.
हो, नवीन चेहऱ्याला संधी मिळालीच पाहिजे.
दादा नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आता जवळ आलेली आहेत. जी जुनी लोक निवडून आली होती त्यांनी ह्या महाळुंगे गावामध्ये कामं केली आहेत का? त्यांचा तुमच्याशी जनसंपर्क होता का मतदारांशी?
हो हो, आम आम्हाला भरोसा आहे दिलीप वळसे पाटलांवर, त्यांच्या अनुयायांवर.
हम्म. हम्म.
त्यांना आम्ही कायम सपोर्ट केला पूर्वीपासून, आज बी करणार.
हम्म.
पुढे बी, कारण आहे ना आम्हाला आहे ना, आम्ही जी मागणी करतो ते पुरवतात आम्हाला.
बरं, वळसे पाटील.
हा, वळसे.
पण हे सगळं करत असताना वळसे पाटलांचे जे शिलेदार आहेत, वळसे पाटलांची कामं आहेत, मात्र जे काही शिलेदारने आपण निवडून दिले वळसे पाटील साहेबांना बघून, त्यांनी कामं केलेत का? त्यांचा संपर्क होता का?
हो हो हो.
हां
आता बघा इथे ना हॉल देणार आहे बांधून आम्हाला, ते भूमिपूजन बी झालेले आहे.
हां
आणि आमचा ओढा नाही का तिथं दो दोन कोटी खर्च करणार आहे ते संरक्षण भिंत बांधणार आहोत.
हां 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 आपण मागच्या वेळी जिल्हा परिषदेला कोण निवडून आलो होतो?
मागच्या वेळेला उषाताई कानडे आणि आणि सुरेश आपलं ते सॉरी बोर साहेब, बोर मॅडम.
पंचायत समिती तुलसीताई बोर.
हा,
बरं, हे लोकांचा जनसंपर्क कसा होता? लोकांमध्ये आले का? त्यांनी कामं केली?
चांगलं होतं एकदम मस्त. तुम्ही आज बी त्यांच्या घरी गेलात, सांगितलं ना मॅडम ही अडचण आहे, करतात ते काम.
काम कर.
हा.
दादा काय सांगा, या जुनी जी लोक आपण निवडून आली होती त्यांनी कामं केलीत का?
नाही, केलीत कामं त्यांनी, केलीत केलीत बऱ्याच ठिकाणी कामं झाली.
माळुंगे गावामध्ये कामं केलीत का?
हा, केलेत मालुंगे फार.
जनसंपर्क कसा होता त्यांचा?
चांगला होता वजन म्हणजे आत्ता पण हसतात ते हजार म्हणजे काय असलं ना असतात, दोघी पण असतात.
चांगलं. हां, असतात म्हणजे गावातल्या कार्यक्रमाला, विविध कार्यक्रमाला हजर असतात.
हम्म. हा, विविध कार्यक्रमाला हजर असतात.
दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आल्यात परत, बरोबर?
हां
यापूर्वी ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी कामं केलेत का?
हां.
त्याच्यावर तुम्ही महाळुंगे पडवळचे मतदार हे समाधानी आहेत का?
अहो कामच नाही करते, निरे मतं मागाय येतात आणि काय का त्यांना मतं द्यायची, कोणाला द्यायची शेतकरी ठरवीन.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर आहे.
कोणचं मत मत धरायचं? हा, कामच नाही करते. मग खाल्ले पुढारे खात्यात वरले मत चांगले, पण खाल्ली गाचाळे.
हम्म, हम्म,
हा, त्यांना काय माना शेतकऱ्याच्या मताने द्यायचं त्यांना देतील बस.
हम्म, हम्म.
काय
ही जी लोक आहेत यांच्यावर बऱ्याच लोकांची नाराजी आहे, बदल होईल असं वाटतं का?
अहो बदल नाही बा, मग सांगतोय ना, त्या मग साहेबाच्या माग मग शेतकरी माग आहेत, पण खाल्ली खात्यात ना.
गाव पुढारी म्हणजे लोक नाराज कोणावर आहेत?
हा, गाव पुढारी
गाव पुढारीवर.
गाव पुढाऱ्यावर नाराज आहे त्यांना. ते कालच क- मी बोललो,
वळसे पाटील साहेबांचं काम चांगलं आहे,
त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना नाही नाव ठेवून उपयोग. ते खाली आहेत, खाली कामं करते नाहीत वाड्या वस्त्यांची.
बदल होईल अशी चर्चा आहे सध्या. नवीन नवीन चेहऱ्याला संधी मिळेल.
बदल आता हे काय नवीन याला माहिती नवीनच माग आहेत आता, सदी जुनी सोडायच्याच माग आहेत, आता नवीनच्याच माग पळायला लागल्यात.
जुन्या लोकांवरती माळुंगेचे लोक थोडेसे नाराज दिसतात.
साहेबावर नाराज नाहीत, साहेब चांगलेच आहेत, पण हे खाली पोटारे आहेत ना, यांच्यावर नाराज आहेत गाव पोटारे.
यांच्यावर नाराज, कामं केली नाही त्यांनी लोकांनी.
हा, कामं पद्धतशीर करते नाही.
दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ, जुनी लोक
आता ते ज्यांनी सांगितलं तेच सांगणार आम्ही, काय दुसरं काय सांगणार आहे?
बदल होईल?
बदल काय आहे? साहेबांबद्दल नाही काय अपेक्षा का?
गाव पुढारी बदलते,
हा, त्यांच्यामुळेच आप हे हो दुसरं त्यांच्यावर नाराजगी.
गाव पुढाऱ्यावर नाराजी. काय सांगा, गाव पुढाऱ्यावर नाराजी लोकांची?
नाही, आम्ही पाहुणे आहे तिथं.
हा, गाव कोण त्यांनी कामं केल्यात का? लोकांच्या संपर्कात होती का?
काम
त्यांच्या सुखदुःखात होती का?
आता काम काय जे वळसे पाटील करते काम काय लो ते कायची कामं करतात हा?
हा, नाही ना. मग ही सगळी नाराजी कोणाबद्दल, गाव पुढाऱ्याबद्दल आहे का लोकांची?
हम्म. गाव पडल्याचं नाही तसं काय, आता काय काय गोष्टी थोड्याशा
काय नक्की असं मला एक तुम्ही जुनी जाणती माणसं आहेत, काय नक्की वाटतं तुम्हाला याच्यामध्ये?
बरोबर आहे. नाही, गाव पडलं तर काय कोणचं करतात कोणचं नाही करते आणि मग लोक नाराज होतात.
सध्या मतदारसंघामध्ये या गटामध्ये बदल होईल अशी एक चर्चा चालू आहे.
नाही, बदल आता ते याच्यावर आहे ना.
नवीन चेहरे येतील म्हणून
हां, अजून काय चेहरे आता जुनेच आहेत, आता नवीन कोण देतात त्याच्यावर आहे, तो कसा चेहरा आहे त्याच्यावर आहे ना.
त्याच्यावर, नवीन चेहरा कसा आहे त्याच्यावर, त्याच्या कामावरती बरंच राहील.
हा, कामावर असे.
दादा, या जिल्हा परिषदेमध्ये आपण ज्या लोकांना निवडून गेले होते इथून मागं, त्यांनी कामं केलेत का?
अजिबात नाही केली. पाच वर्ष आलीच नाही ती.
हां हां, आता तर पाहिलं मी तिथं यांना, आता पाहिलं जिल्हा परिषदेत त्यांना.
हं? येणार आता ना.
हां, किती वर्षानंतर पाहिलं तुम्ही त्यांना
हं. त्यांना आता पाच वर्षानंतर पाहिलं.
तिथं?
हं.
त्यांचे काम आहेत का, जनसंपर्क आहे का?
अजिबात जनसंपर्क नाही, कामंसुद्धा नाही आहेत.
हा ना, बरं हे सगळं झालं, मात्र जुन्या लोकांना नाराज आहे, कुठेतरी नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते असं म्हणतात ते.
हं. नवीन चेहरा दिला तर शंभर टक्के काम होणार.
शंभर टक्के नवीन चेहऱ्याला, नवीन चेहऱ्याला संधी, कामाची संधी मिळेल यावेळी. तुमचं नाव काय?
संजय तुकाराम सोलाट, महाळुंगे पडवळ, सोलाट माळा.
राहणार माळगाव. बदल होईल
हा, शंभर टक्के.
ऐका ना, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात, यापूर्वी आपण ज्या लोकांना निवडून दिलं त्यांनी कामं केली आहेत का?
हा,
त्यांच्या कामावर लोक समाधानी आहेत का?
अजिबात समाधानी नाही आहे त्यांच्या कामावरती, कारण ते जवळजवळ पाच वर्षांनी इकडे आता आलेच भेटायला सगळ्यांना.
कामावर सकाळी पाहिलं तुम्ही त्यांना?
हा असं.
एकंदरीत तसं पाहिलं तर हे लोकांचा जनसंपर्क, काम निधी कमी आहे तिथपर्यंत ठीक आहे, पण लोकांचा जनसंपर्क आहे का या लोकांचा?
हम्म. अजिबात नाही, फक्त इलेक्शन पुरताच असतो त्यांचा सध्या.
बदल होईल असं वाटतं का यावेळी?
व्हायला पाहिजे, कारण रा राजकारणाची भेसळ झालेली आहे संपूर्ण, त्याच्यामुळे डोकी चालत नाहीत लोकांची, काय करावं काय कळत नाही.
व्हायला पाहिजे, गरज आहे का?
कोणी कोणाकडे पण असतो, कोण मानसपुत्र असतो तो इकडं तिकडं काय कळतच नाही.
<laughs> मानस पुत्र कुठे उड्या मारतो.
हा, त्याच्यामुळे परिस्थिती जरा वाईट आहे. आलं का लक्षात?
तुम्ही एक सध्याचं राजकारण पाहता, महाळुंगे पडवळचं राजकारणामध्ये काय सांगा, कशा पद्धतीचं राजकारण आहे?
बघू. राजकारण राजकारण नुसतं राजकारणच झालेलं आहे, बाकी काहीच नाही. यांना जनतेचा वापर चाललेला आहे, जनतेचा शेतकऱ्यांचा सगळीकडे वापर चालला आहे. कोणी कोणाचा वाली राहिली नाही, जो तो आपल्या स्वतःच्या पोटाच्या उपजीविकेपेक्षा जास्त कमवायचं बघ, समाजसेवा राहिलीच नाही काही. आलं का लक्षात? आणि कोणी कोणाला काही विचारत नाही, काय नाही, कुठे उड्या मारतो कोणी पण.
मग ह्यावेळी तुम्हाला वाटतंय का, काय सांगा, न- कल काय दिसतोय नक्की माळुंगचा?
बदल व्हायला पाहिजे, पण पैसा काम करून देत नाही ना. मुळात पैसा फेको तमाशा देखो असं झालंय हे सगळं सध्या. लक्ष्मी थांबवत नाही, बाकी काय.
बाराच महिने झाले.
ब- बारा महिने नाही झाले तर अख्खा चौकाची बार वाट लागलेली आहे. आहे का काही बघा, काहीच नाही. तिकडे आमच्याकडे आवटे मिळत रस्ता खोदला, महिना झालाय त्याला, अजून आहे ना नुसता खोदून ठेवलाय त्याला, अजून वालीच नाही कोणी.
तीच तीच कामं पाच वर्षापासून ऐकतोय आम्ही, त्याचीच उद्घाटनं चालल्यात, कामं प्रत्यक्षात नाही आहेत.
हा ना, अहो पोताभर नारळ फोडले
हा, आज उमेदवार आलेत ना, आज उमेदवार आले ते आज तुम्हाला दिसतात. पाच वर्ष लोकांना माहितीच नाही कोण उमेदवार आहे.
बदल होईल का?
बदल होणार, शंभर टक्के बदल करावाच लागेल.
नवीन चेहऱ्याला संधी घ्यावी.
हो, नवीन परिवर्तन.
अहो नवीनांना दिलंच पाहिजे ना.
तुमच्यासारख्या तरुणांना प्रोत्साहन देऊन ती पुढं काढली पाहिजे.
आमच्या सगळं तरुणांच्या मागे आहे आम्ही.
काय आला
पुढे या ना.
पुढे इथे <laughs>
मी उंड्याचा नवरदेव आहे, मी काय
आम्हाला आम्हाला तरुणांना पुढं आणायचंय, नवीन चेहरे पाहिजेत, ग्रॅज्युएट पाहिजेत, होत करू काम, कामाची जाण नुसतं पदं घेऊन इथं मिरवणारे भरपूर आहेत, फक्त पदं पाहिजेत, काम नको आहे.
गाव गावच्या सार्वजनिक कार्यक्रमात नाही यायचं, राजकारणात पुढे.
हां.
दादा, त्या या सात ते आठ वर्षामध्ये त्यांनी कामं केलीत का, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहेत का?
ते काय लगेच काय सांगू शकत नाही.
लगेच का? आता आठ वर्ष झाले या गोष्टीला.
आणि आता इलेक्शन लागल्यावर बोलू आम्ही काय असेल ते.
तुम्ही समाधानी आहेत का त्यांच्यावर?
सध्या काय सांगता येत नाही.
नाही. कोण आहे जिल्हा परिषद सदस्य, कोण आहे आपल्या इथं?
तुळशीताई, उषा कानडे.
आणि पंचायत समिती कोण आहे? उषा कानडे. बरं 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 मला सांगा, तुलसीताई बोर इथल्या लोकांच्या कार्यक्रमाला येतात का?
येतात.
येतात ना. आता एवढ्यात कोणत्या कोणत्या कार्यक्रमाला आले ते काय सांगताय?
आता सध्या दोन वर्ष इलेक्शनच नव्हते ना, ते कशाही फिरते.
मग त्याच्यामुळे आले नाही का त्या?
हा,
मग
दोन वर्ष तर काय भरकलेच नाही तिकडे.
हा,
दोन वर्ष काय भरकलेच नाही तिकडे.
ते कॅन्सल झालते ना.
पण मग आता इलेक्शन लागले म्हणून आले का दोन वर्षानंतर?
नाही, तसं नाही काय सांगता यायचं, पण ते त्यांचा आता प्रचार चालू आहे, ते उभ्या राहणार आहेत म्हणलं.
समाधानी आहेत का लोक इथे?
तसं काय आता लोकांचं काय मनातलं कोण सांगू शकत नाही.
मी आता फिरलो बरं, बरेच लोक असं म्हणतात बदल होण्याची शक्यता आहे.
हं. आता लोकांच्या मनातलं आपण काय सांगू शकणार आहे?
तुम्हाला काय वाटतं? जुने जाणते वाटतात.
ते मला नाही, माझं नाही काय सांगता येत <laughs> वैयक्तिक.
काय सांगा दादा, काम आहेत का लोकांची?
काय नाही आपल्याकडे, आपल्याकडे काहीच नाही.
बर बरं मला एक सांगा, का लोकांचं असं कुठंतरी म्हणणं आहे का बदल होऊ शकतो, काय वाटतं त्याबद्दल?
अजून इलेक्शनला कालावधी आहे त्याच्यामुळं.
म्हणतात लोक, हा म्हणतात लोक, आता काय भरोसा, शेवटी बदलही होऊ शकतो किंवा नाही होऊ शकणार, याची काही गॅरंटी देऊ शकत नाही ना.
हा, आता अंतर्गत काय सांगता येत नाही.
कामं केलीत का लोकांनी?
पन्नास टक्के केल्यात, पन्नास टक्के नाही.
कायचे काम आता, आपण तर काही नवीन चाललोय अजून.
ते मुंबईला होते.
हा.
कामं पन्नास टक्के केलेत. आपल्या माळुंगे पडवळसाठी कामं केलेत त्यांनी,
पन्नास टक्के पन्नास टक्के झाल्यात, पन्नास टक्के नाही झाली, अशी लोकांचे काय आहेत शंका.
म्हणजे काही चांगले नाराज आहेत काय आहेत?
हम्म.
पन्नास टक्के पन्नास टक्के पुन्हा संधी देतील लोक यांना?
ते सांगता येत नाही.
नाही,
लोकांच्या मनातलं काय सांगता येत नाही.
इलेक्शन झालं नाही, तीन वर्षानंतर आता इलेक्शन लागू झाले.
नाही, सात वर्ष आठ वर्ष इलेक्शन झालेलं आहे.
हा, पण पै पाच वर्ष गेल्यानंतर आता तीन वर्ष मधला काळ गेलेला आहे आपला.
आठ वर्ष त्यांना कामासाठी संधी होती. हा
आता परत इलेक्शन लागलेलं आहे.
हा
मग इलेक्शन आता प्रचार चालू आहे यांचा, प्रत्येक जण येते प्रचार आपापल्या पद्धतीने करते.
याआधी एक तुमच्या सुखदुःखात लोकांच्या हाकेला आली होती का लोक? लोकांची कामं केले
अहो, तुम्ही जर बोलावलं तर तरी येतील, ते- त्यांना माहिती कळाली, त्यांच्यापर्यंत माहिती गेली तर ते आपल्यापर्यंत येऊ शकतात ना.
कामं केलीत का लोकांनी?
कामं केली आहे. सगळ्यात जास्त जिल्हा परिषद पंचायत समितीची कामं असतात. आमदाराचा निधी हा त्या त्या ठिकाणी व- वापर होत असतो. जिल्हा परिषद पंचायत समिती गटार असं, रस्ता असं, कोणत्याही ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीची कामं होतात.
हे लोकांना लोक मतदार संधी देईल परत असं वाटतंय?
देतील ना, आवश्यक देतील. तुम्ही जर कामं केली तर लोक तुम्हाला संधी देतील आणि त्यांची ती कामं आहे त्यामुळे ते निवडून येतील शंभर टक्के.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये लोकां लोकांनी कामं केलेत का तुमची या निवडून आल्या?
चालू आहेत कामं भरपूर.
दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात, जुन्या लोकांनी कामं केलेत का? काय वाटते परत निवडून येतील का लोक?
मग आता आम्हालाच खराटा हातात घ्यायची पाळी आली. त्यांनी कामं केली असती तर आम्हाला खायला घेतलं असतं खराटा हातात.
ही जी जुनी लोक आहेत यांच्या लोक समाधानी आहेत का आता?
नाही नाही, कोणी समाधान नाही, काय नाही. हाय ते बरं आहे, आम्ही जोडी.
बदल होईल अशी चर्चा आहे का? होऊ शकतो होऊ शकतो.
हो ना.
काय कारण आहेत बरं? जुनी लोक लोक डावलतीने काय कारण असतं त्याच्यामागे? काय असे काय काय मुद्दे आहेत का याच्यामुळे लोक जुनी लोक जे निवडून आले त्यांना नवीन चेहरा पाहिजे
नवीन चेहरा पाहिजे आता. हम्म, जुने चेहरे बाद झाले आता.
बाद झाले का बरं?
हम्म.
कामं नाही केली त्यांनी, जनसंपर्क नव्हता का त्यांना?
हम्म. आता त्यांचं त्यांना माहिती.
लोकांचं मत, महाळुंगे पडवळच्या गावाच्या लोकांचं मत काय?
नवीन चेहरा.
काय महाळुंगे पडवळच्या लोकांचं मत काय?
नवीन चेहरा पाहिजे.
जिल्हा परिषद पंचायत समितीला नवीन चेहरा पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे.
काय कारण बरं?
कामं नाही काय केलेली, जनसंपर्क नाही.
कामं नाही, जनसंपर्क. हम्म.
निवडून आले तसे पाच वर्ष डोकवायला आले नाही परत.
हम्म.
एकतरी काम दाखवा ना तुम्ही दोघांचं, एकतरी काम दाखवा माळुंगमध्ये.
बर
चला,
बरं, आज आज महाळुंगे पडवळ गावामध्ये मी आलो तेव्हा पाहिलं तुलसीताई भोर या ठिकाणी आल्या होत्या, स्वतःच्या प्रचाराच्या दरम्यान त्या आल्या होत्या. यापूर्वी कधी पाहिलं होतं त्यांना?
मी यापूर्वी पाहिलंच नाही कधी. जसं इलेक्शन होऊन गेले त्याच्यानंतर मला वाटतं आता याच प्रचाराला परत पाहतोय.
हां, बदल होईल.
शंभर टक्के.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात, जुनी लोक आपण जी निवडून दिली होती त्यांनी कामं केलेत का?
नाही, ते पाच वर्ष आता पाहिलं ना त्यांना गावात पाहिले.
हां,
आता मला तर वाटते नवीन स- नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, ते कोणत्या पक्षाचे असो मग.
आता म्हणजे आता आले होते प्रचाराला तेव्हा किती वर्षानंतर पाहिलं?
हो, आत्ताच पाहिजे त्यांना पाच वर्षानंतर.
ही लोक परत निवडून येतील असं वाटतं का?
आता ते लोकांवर आहे, पण मला वाटतं नवीन नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. पक्ष कोणता असो, माणूस बघून मतदान केलं पण, कारण आता पक्ष एवढे झाले का विरोधकच कोण राहिले नाही, पक्षच कळत नाही कोणकोणते कोणकोणत्या पक्षात आहे, कोणकोणत्या पक्षात आहे. त्यामुळे मला वाटतं आता आता येणाऱ्या काळामध्ये नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे आणि त्यांच्याकडून विकास होते का ते पाहिले पाहिजे. नंतर परत पाच वर्षांनी परत परत बदलता येईल नवीन.
बरं, आता हा जो आहे हा पंचायत सि- अ, समिती जो गण आहे तो कळंब गण आहे.
कळम, हां, कळम.
तर कळंब गणामध्ये उषाताई कानडे यापूर्वी अ, सद हे जे काही निवडून आले होते, अ, हा, आणि त्यानंतर त्यांना सभापती पदही मिळालं होतं.
सभापती पण होते त्या.
तर अ, काम केलंय का त्यांनी? त्यांचं काम कसं आहे?
नाही, त्यांचं काम ते आता आ- मी आज पाच वर्षांनी पहिल्यांदा पाहिलं त्यांना.
उषाताईंना पण?
हां, त्यांना दो दो दोन्ही मतदार मतदाराला परत ते आलेच नाही कधी परत तिकडं फिरलेच नाही.
तु- तुम्ही राहायला कुठे?
मा माळुंगमध्ये जे.
माळुंगमध्ये.
हो.
आमदार किती राहिली थोडीशी काम अं, काय पूर्तता.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आलेली आहे. जुनी लोक जी निवडून आली होती त्यांनी कामं केली होती गावामध्ये? लोकांच्या संपर्कात होती का? जनसंपर्क होता का? लोकांच्या सुखदुःखात होती का?
आता काय सांगायचं आपण कशाला काय
होती का ते? बरं, ठीक आहे.
काय ना, जाऊ द्या चला काय ना.
जिल्हा परिषद जिल्हा परिषद
आप आम्हाला काहीच नाही काय काय उगाच नाही का.
बरं, मला एक सांगा, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये यापूर्वी कोण निवडून आलं होतं?
नाही, आपल्या नाही लक्षात नाही.
हा,
आपल्या नाही लक्षात, ध्यानात.
पंचायत मतदान केलं होतं?
मतदान केलं पण आता कोण आलं आणि काय आहे, आपल्या काय बोधे.
मतदान केलं होतं मग सांगता नाही आलं नाव तुम्हाला तर म्हणून.
नाही.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत, यापूर्वी जिल्हा परिषदला कोण निवडून आलं होतं नाव माहिती आहे का?
बोरबाई, तुळशीताई बोर.
तुलसीताई बोर. बर, निवडून आल्यानंतर त्यांच्या गावामध्ये काम कसं आहे?
पाच वर्षात आजही फिराय आणि आज आत्ताशिक आलेत.
आता आलं त्या
हां, इथं थोरात बाई फक्त निवडून एवढी माहिती.
निवडून आल्यानंतर आ- कोण थोरात? कोण? प्रीतीताई थोरात.
हां,
का बरं का?
माणस तुम्ही तुम्ही आम्ही ज्या वेळेला मतदान केलं तुम्ही त्यावेळेला आले नाही आणि आज पाच वर्षातून फिरायला लागलेत.
हम्म. हम्म.
मग माणूस कोण निवडायचा आपण आपण मा मताने ठरवायचा, बरोबर की नाही?
हम्म. जो लोकांच्या सुखदुःखात येईल असंच नेता निवडला पाहिजे आपण, बरोबर?
हो, यस यस यस.
यांची कामं नव्हती का का?
काय केले पाच वर्षात?
तुमचं नाव काय? नाव कुठं राहता?
आनंदवाडी.
आनंदवाडी, माळुंगेमध्ये येतं ना? बदल होईल असं वाटतं?
शंभर टक्के.
पंचायत समितीसाठी इथं उषाताई कानडे होत्या, उषाताईंनी काम केलंय का?
नाही,
नाही. माळुंगेमध्ये काम नाही का उषाताईंचं? जनसंपर्क
जनसंपर्क नाही कधी तर अजिबात नाही.
लोकांच्या सुखदुःखात
आता आता इलेक्शन लागले म्हणून यायला लागले, नाही तर येत नव्हते.
हां.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.